यवतमाळ जिल्ह्यात विसर्जनाला गुरुवारपासून सुरुवात झाली असून पुढील 5 दिवस गणपती विसर्जन चालणार आहे. त्यामुळे कुठेही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून 5000 पोलिसांचा बंदोबस्त राहणार आहे. यासोबतच विसर्जन मिरवणुकीत ड्रोन कॅमेऱ्याद्वारे वॉच ठेवण्यात येणार आहे. तसेच संवेदनशील केंद्र म्हणून गणल्या जाणाऱ्या उमरखेड, पुसद, महागाव, दारव्हा आणि नेर या ठिकाणी विशेष पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी दिली. गणेश चतुर्थीच्या दिवशी सार्वजनिक गणेश मंडळासह 29 ऑगस्ट रोजी घरोघरी गणपती बाप्पाचे आगमन झाले. अशातच यवतमाळसह जिल्ह्यात अनेक नागरिकांच्या घरी गणपतीची स्थापना करण्यात आली. दररोज वेगवेगळ्या कार्यक्रमाने शहरासह जिल्ह्यात भक्तिमय वातावरण होते. अशातच गणेश भक्तांनी अतिशय उत्साहात व भक्तिमय वातावरणात बाप्पाची पूजा अर्चना करण्यात आली. यामुळे घरोघरी उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. 10 दिवस चालणाऱ्या गणेश उत्सवानंतर अनंत चतुर्थीच्या दिवशी बहुतेक सार्वजनिक गणेश उत्सव मंडळे आणि घरगुती गणपती बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जन केले जाते. मात्र यावर्षी जिल्ह्यात गणेश विसर्जनाला अनंत चतुर्थीच्या 2 दिवस आधीच सुरुवात झाली आहे. त्यानुसार गुरुवारपासून गणपती बाप्पा लवकर या अशी साद घालत बाप्पाला भावपूर्ण निरोप देण्यास सुरुवात झाली आहे. आता पुढील 5 दिवस गणेश विसर्जन मिरवणुका चालणार आहेत. ईद आणि गणेश विसर्जन एकत्रित आले आहे. त्यामुळे जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. यासोबतच गणपती विसर्जन मिरवणुकीवर ड्रोन कॅमेऱ्याचा वॉच राहणार आहे.
आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या पद्धतीने बंदोबस्त लावलेला आहे. जेव्हा पोलीस यंत्रणेसाठी म्हणजे प्री विसर्जन आपण सूचना, विसर्जनच्या पूर्वी सूचना आणि आपला रूट मार्च घेण्यात आलेला आहे. सर्व मंडळीच्या सोबत पण मीटिंग करण्यात आलेला आहे आणि सर्व सूचना आपण त्यांना द्यायच्या, ते पण सूचना दिलेल्या आहे. चांगल्या पद्धतीने आपण स्थापना झाले आणि आता एक दिवस म्हणजे 2 दिवस राहिल्यामुळे 7 तारीखसाठी, 6 आणि 7 तारीखसाठी परत मंडळीच्या सोबत कंटिन्युअसली आपल्या सर्व पोलीस स्टेशनमध्ये ठाणेदार, SDPO, additional SP लेवलला आणि माझ्या लेवल पण बरेच मीटिंग झालेल्या आहे. आता काही म्हणजे तुमच्या मार्फतून आपल्याला लोकांना मेसेज असा पोहोचायचा आहे की एक माझ्या असं आहे की आवाहन असं आहे की एक पीसफुल्ली भक्ती, श्रद्धा आणि पवित्रतेसोबत हे विसर्जन आपण केला पाहिजे म्हणून लोकांना मी आवाहन करतो. दुसरा, लोकांना काही आक्षेपार्ह पोस्टर्स, बॅनर्स, गाणा आणि काही रील्स असं दिसले, पोलीस उपस्थित आहे, पोलिसांना सांगायचे आहे. आणि मुख्य आहे, पोलीस आपण पब्लिकसाठी आहे.
आम्ही उपस्थित आहे पब्लिकसाठी, पब्लिकला मदत करण्यासाठी, त्यांचे विसर्जन एक पीसफुल्ली आणि चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी आम्ही उपस्थित आहे. त्यामुळे पब्लिकने उपस्थित राहिलेला जो बी कॉन्स्टेबल असेल, अधिकारीला इश्यू सांगितलेला आहे, तुरंत सॉर्ट आउट होणार आहे.